Mumbai तील Azad Maidan वरती Mumbai महानगरपालिकेच्या अंतर्गत काम करणाऱ्या शिक्षकांचं आज आंदोलन आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी शिक्षक आमदार Dnyaneshwar Mhatre आहेत. सर, काय सांगाल, Mumbai तील Azad Maidan वरती शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. ज्या शिक्षकांच्या मतांवरती तुम्ही विजय झालात, आज विधानभवनामध्ये प्रवेश केलेला आहे, त्या शिक्षकाला आज आंदोलन करण्याची वेळ येते आहे.
आज बृहन्मुंबई महानगरपालिकेतील शिक्षक संघर्ष समितीच्या वतीने DCPS योजना आणि अन्य त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याकरता आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. ही मागणी आम्ही सातत्याने गेल्या 3-4 वर्षापासून करत आहोत. आमच्याकडे अनेक शिक्षक, आता आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित, त्यांचे पतीसुद्धा या BMCच्या शाळांमध्ये होते. ते एक्सपायर झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला कोणत्याच प्रकारची पेन्शन योजना लागू झालेली नाही. जो कर्मचारी 3 वर्षे सेवा करतो त्या कर्मचाऱ्याला, हे 2005 नंतरचे लोक आहेत, त्यामुळे यांना DCPS योजनाच लागू होते. पण जी हक्काची DCPS योजना आहे ती DCPS योजना शासनाने 3 वर्षानंतर या कर्मचाऱ्यांना द्यायलाच पाहिजे. अजून 17-17, 18-18 वर्ष होऊन सुद्धा या बिचाऱ्या शिक्षक शिक्षकेतर बांधवांना कोणत्याच प्रकारची पेन्शन योजना लागू झालेली नाही. 7-8 कर्मचारी एक्सपायर झालेत, त्यांच्या कुटुंबियांची अवस्था ताई या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. जे त्यांच्या हक्काचे त्यांना मिळायला पाहिजे. आणि देताना आम्ही वारंवार आयुक्त साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, 4-5 वेळा त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यातनं कोणत्याच प्रकारचं यश आलेलं नाही. आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्याकडे नगरविकास खातं आहे त्यांना या संदर्भात बैठक लावण्याची आम्ही विनंती केलेली आहे. लवकर त्याच्यावर बैठक निघेल आणि DCPSचा मुद्दा आम्ही 100% सोडून घेऊ.
सध्या तुम्ही जसं म्हणताय की जर मागणी पूर्ण नाही झाली तर येत्या नागपूर अधिवेशनामध्ये हा मुद्दा तुम्ही मांडणार आहात, याच्यावर चर्चा होणार?
ऑलरेडी मी 3 वेळा सभागृहामध्ये हा प्रश्न घेतलाच आहे आणि आजच प्रश्न मी तयार केला की या अधिवेशनामध्ये मी तर गप्प बसणार नाही, बाकी या आमदारांना गप्प बसू देणार नाही. कारण शासन अन्य कर्मचाऱ्यांना DCPS देते, त्यात कोणत्याच प्रकारची अडचण नाही, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. मग इथेच का प्रॉब्लेम येतोय? ही राज्यातली आणि देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका, जिच्यावर ह्या नगरपालिकेवरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत, अशा महानगरपालिकेतला शिक्षक DC1 पासून वंचित राहतो, हे आम्हाला फार वाईट आणि दुर्दैवी गोष्ट वाटते. मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार केली आहे, लवकरच त्याचा परामर्श घेतील आणि या शिक्षकांना न्याय मिळवून देतील.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. Mumbai तील Azad Maidan वरती Mumbai महानगरपालिकेमध्ये काम करणारे सर्व शिक्षक आंदोलन करत आहेत आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही त्यांच्यासाठी मी लढत राहील अशी ठाम भूमिका, असा ठाम निर्धार आमदार Dnyaneshwar Mhatre यांनी व्यक्त केला आहे. मी गुणवंत दांगट, DRV News, Mumbai.